बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी पालकमंत्री म्हणून एक प्रशासनाचा भाग आहे. तुमच्याकडून जनतेच्या हिताची विविध कामं करून घेत असताना तुमची काळजी घेणं ही आमची प्राथमिकता आहे. आपल्यामध्ये असलेली जिद्द, चिकाटीपणा, आत्मविश्वास, खेळाडूवृत्ती, निर्णय घेण्याची क्षमता या सर्वांना वाव देण्यासाठी या स्पर्धांचा आपल्याला फायदा होईल. त्या त्या क्षणाला योग्य पद्धतीने निर्णय घेतला तर आपण ही स्पर्धा जिंकू शकतो. हा भाग आपल्या प्रशासकीय यंत्रणेत आणावा असं आवाहन महाराष्ट्र राज्याचे महसूल व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला येथे बोलताना केलं. पाहूयात. वेंगुर्ले शहरातील मेजर ध्यानचंद क्रीडांगण येथे आयोजित करण्यात आलेल्या कोकण विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वप्रथम मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून क्रीडा ज्योत पेटवून तसंच क्रीडा फलक फडकवून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर महसूल विभागीय आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुंबई उपनगर जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, दिलीप गिरब यांच्यासहित महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने राज्यगीत सादर करण्यात आलं. तसंच सर्व सहभागी अधिकारी कर्मचाऱ्यांना क्रीडा शपथ देण्यात आली.
व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागू. पंचांनी दिलेला निर्णय.
त्यानंतर मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या संघांनी संचलन केलं. वेंगुर्ले तहसीलदार ओमकार उतेर यांनी प्रतिनिधित्व करत क्रीडाज्योत पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे सुपूर्द केली. यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते बलून सोडून व झेंडा दाखवून स्पर्धांना सुरुवात करण्यात आली.
आम्हाला ही संधी उपलब्ध केल्यानंतर फार कमी कालावधी मिळाला आणि त्या पूर्ण कमी कालावधीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपली व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही त्रुटी आली असेल तर आपण त्याला माफ करावं मला. आणि या आयोजन करण्याच्यामध्ये आम्हाला म्हाडा आणि नगरपालिका वेंगुर्ल्याचं खूप चांगलं सहकार्य मिळालेलं आहे, त्यांचे मी धन्यवाद मानतो याच्यामध्ये. आणि पूर्ण 3 दिवसामध्ये आपण हा कार्यक्रम एन्जॉय करावा. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, या अनुषंगाने आपण या पर्यटनाचा लाभ पण घ्यावा, लोक वेगवेगळ्या ठिकाणी भेटी पण द्याव्या. आम्ही सिंधुदुर्गमध्ये काय काय आहे त्याचा डिस्प्ले केलेला आहे प्रत्येक आपल्या पूर्ण ट्रॅकवरती, त्यामुळे या गोष्टीचा पण आपण लाभ घ्यावा आणि हा कालावधी एन्जॉय करावा आणि एन्जॉय करून आपल्या पूर्ण पुढील वर्षाच्या कालावधीमध्ये साठी आपल्याला एक उत्साह घेऊन जावा अशी मी अपेक्षा करतो.
आज आपला कोकण विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेच्या निमित्ताने मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांचे स्वागत करण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. सर्वात प्रथम मी राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळेजींचे मनापासून आभार मानेन की त्यांनी अतिशय उत्कृष्ट हा निर्णय घेतला आणि आपल्या महसूल विभागाच्या विविध कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी अशा पद्धतीची स्पर्धा आयोजित केली, यासाठी माननीय मंत्री महोदयांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. म्हणून तसं म्हटलं तर आपल्या सगळ्यांचं रोजचं जीवन असं आव्हानात्मक असतं. बाहेरून बघायला सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात ते बघा या तहसीलदार आणि कलेक्टरांचं ऑफिस किती छान दिसतं, पण आतमध्ये बसलेले ते खुर्चीवर बसलेले जे अधिकारी असतात त्यांच्यावर जो काही मानसिक ताण असतो, दबाव असतो, आलेला निर्णय आलेल्या व्यक्तीला समाधान करूनच परत आपल्या घराकडे पाठवावं, ही जी काय मानसिकता आपल्याला सातत्याने ठेवायला लागते ही काही सोपी नसते. म्हणून अशा पद्धतीने जेव्हा स्पर्धा घेतले जातात तेव्हा निश्चित पद्धतीने ज्याला डिस्करेज आपण म्हणतो, थोडा काहीतरी वेगळ्या पद्धतीने 2 दिवस काम सोडून वेगळं काहीतरी करावं, शरीराकडे लक्ष घालावं, आपल्यातले असलेले कलागुण असो, आपल्यातले असलेले क्रीडागुण असो, ह्याला प्रोत्साहन द्यावं.
या निमित्ताने ही स्पर्धा निश्चित पद्धतीने लाभदायी ठरेल हे आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करेन. पण आम्ही आमच्यासाठी विचारच करायचा नाही, लोकप्रतिनिधी असो अधिकारी असो, आम्ही 24 तास काही ना काहीतरी काम करत राहू ही आपल्याकडून असलेली अपेक्षा. म्हणून आपल्या एक सहकारी म्हणून शेवटी पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, प्रशासनाचा तुमच्यासारखाच भाग आहे, तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणं ही माझी जबाबदारी आहे. तुमच्या बरोबर काम करून घेणं हेही माझी जबाबदारी असल्यामुळे तुमची काळजी घेणं ही पण आमची लोकांची प्राथमिकता आहे, हे या निमित्ताने दिसून आलेलं आहे. आपल्यामध्ये असलेलं जिद्द, चिकाटीपणा, आत्मविश्वास, स्पोर्ट्समॅन स्पिरिट, निर्णय घेण्याची क्षमता, या सगळ्या पण गुणांना वाव देण्यासाठी हे क्रीडाच्या निमित्ताने आपल्याला निश्चित पद्धतीने फायदा होईल. म्हणून या खेळाच्या निमित्ताने या सगळ्या गुणांना आत्मसात करण्याचा प्रयत्न आपण सगळ्या जणांनी करावा, एवढी विनंती या निमित्ताने मी करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.